डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाई आंबेडकरांचा, माता रमाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, भाजपचा जिल्हाध्यक्ष शंकर देशमुखचा जात शंकर देशमुख, शंकर देशमुख.
ते यांनी निवेदन अ, अशासाठी दिलेलं आहे की भाजपचा जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख हा त्याने त्याच्या घरी एक पाळीव प्राणी कुत्रीचं पिल्लू आणलेलं आहे आणि त्या कुत्रीच्या पिल्लाचं त्याची बायको औक्षण करते आणि त्या अ, प्रसंगाचा फोटो त्यानं काढला आणि त्याच्या खाली welcome to home Rama असं लिहिलेलं आहे. रमा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं नाव आहे. त्या ती रमा आहे जिनं सामाजिक कार्याच्यासाठी, बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी जिनं स्वतःची चार मुलं बळी दिली, त्या त्यागमूर्ती माता रमाईचं नाव त्यानं एका श्वानाला दिलंय आणि मा- माता रमाईंचा आणि त- त्याचप्रमाणे संपूर्ण दलित अ, जनतेचा आणि माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींचा घोर अपमान केलेला आहे. जाणीवपूर्वक रमाईंचा जातीच्या वरून अपमान व्हावा म्हणून कुत्रीलाच रमाईचं नाव देऊन त्यानं जाणीवपूर्वक सामाजिक सलोखा बिघडणं बिघडवण्याचं काम केलंय. म्हणून आता आमची अशी मागणी आहे की त्या जातीवादी अ, शंकर देशमुख भाजपचा जो जिल्हाध्यक्ष आहे त्याचे कृत्य केले त्याबाबतचा त्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्याच्यावर गंभीर कारवाई व्हावी कायदेशीर, अशी आमची मागणी.
करावी. त्यांनी जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा. त्यांनी मनाने नाही दिला तर त्यांच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांची ती मागणी, आमची मागणी मान्य करावी. ते आजी माजी आमदार असतील, जिल्ह्यातील त्यांचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांनी याची दखल घेऊन नैतिकतेच्या जबाबदारीतून शंकरराव देशमुख यांचा राजीनामा घेऊन.
बा शंकर देशमुख नावाच्या एका विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मपत्नी आणि तमाम दलितांच्या माता रमाईंच्या बद म्हणजे रमाई यांच्या नावानं यांचं नाव त्यांच्या घरी आणलेल्या एका श्वानाला दिलेलं आहे. त्याचा प्रथमतः आम्ही सर्व दलित सैन्य म्हणजे दलित समाजातील विविध संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी निषेध केलेला आहे. पण मी एवढंच सांगू इच्छितो, तुझं जे तुझे जे पोटात आहे तू तू ओटात आणण्याचं काम या ठिकाणी पहिल्यांदा केलेलं आहे आणि तुझ्या अशा तुझ्या तुझ्यासारख्या लुंग्या सुंग्यांनी किती कोणाचे नावं दिले तर त्याचे काय आम्ही त्याचा त्याची कड लागू देणार नाहीत. तुला सर्व भीमसैनिकाच्या वतीने आवाहन करतो, पुतळ्यापाशी सर्व समाजाची अशी नाक घासून माफी मागितल्याशिवाय तुला या ठिकाणी कसल्या पद्धतीत आम्ही आता माफ करणार नाहीत, अशा पद्धतीचं आव्हान मी त्याला आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
नमस्कार, मी शंकर देशमुख. आज माझ्या विरोधात काही दलित बांधवांचा गैरसमज झाल्याने त्यांनी आष्टी पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय येथे माझ्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. त्यांचा काही लोकांनी गैरसमज असा करून दिला की माझ्या श्वानाचं नाव मी रमा ठेवलेलं आहे, परंतु नाही, माझ्या श्वानाचं नाव हे रोमा आहे. परंतु माझ्या विरोधात काहीतरी षडयंत्र करायचं आणि मला बदनाम करायचं अशाच उद्देशाने ह्या प्रकार सगळा केलेला आहे. मी माझ्या जीवनामध्ये महापुरुषांना सर्वोच्च मानलेलं आहे, त्यांच्यामुळेच माझं जीवन हे आजपर्यंत चाललेलं आहे. परमादरणीय डॉक्टर आंबेडकरांना मी आजपर्यंत एकदाही माझं असं झालेलं नाही की त्यांची जयंती चुकलेली आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा मी माझ्या घरी त्यांची जयंती केलेली आहे. परमादरणीय रमाई हे माझ्यासाठी आदरणीय आहेत, कारण मी त्यांची बदनामीच कशी करू शकेल, कारण मी त्यांच्या धुळी एवढा सुद्धा नाही, नखा एवढा सुद्धा नाही आहे. आणि अशा प्रकारे मी माझ्या हातून असं कृत्य होणं हे या जन्मी तरी शक्य नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी सांगू शकतो. आणि तरीही कुणाला वाटत असेल माझ्याकडून चूक झालेली आहे तरी मी सर्व दलित बांधवांचे या निमित्ताने दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई ह्या माझ्यासाठी परम आदरणीय आहेत आणि पूजनीय आहेत. त्यांचा अवमान होणं माझं या जन्मी तरी शक्य नाही, एवढंच बोलतो. जय भीम.